मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे व्रत केले जाते. या काळात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी अनेक सुवासिनी स्त्रिया मनोभावे हे व्रत करतात. तसेच देवी लक्ष्मीची पूजा करून उपवास करत असतात. यंदा मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा 5 डिसेंबर म्हणजेच उद्या असणार आहे. या दिवशी स्त्रिया देवीचा घट मांडून तिची पूजा अर्चना करतात. महालक्ष्मीचे व्रत वाचून म्हणजेच कथा वाचून नैवेद्य अर्पण करतात. आणि महालक्ष्मीची अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा अशा अनेक नावाने महालक्ष्मीला ओळखलं जातं. डिसेंबर महिना हा वर्ष संपण्याकडे वाटचाल करत असतो, परंतु यात मराठी महिन्यातील मार्गशीर्ष महिना सुरू होतो. कार्तिक महिना संपला की मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या महिन्याला अधिक महत्त्व देण्यात येतं. मार्गशीर्ष महिन्यात भगवान शंकर, महालक्ष्मी आणि विष्णूची पूजा केली जाते. हा महिना सुरू झाला की मार्तंड भैरव रात्रोत्सव सुरू होतो. दर गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते. भगवद्गीतेत श्रीकृष्णाने मार्गशीर्ष महिन्यात स्वतःच्या रूपाबद्दल सांगितलेले आहे. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंच्या अवतारांपैकी एक आहे. तसेच या काळात महालक्ष्मीसह श्री विष्णूची देखील पूजा करायला हवी. मार्गशीर्ष गुरुवारी भगवान श्रीहरीच्या पूजेला महत्त्व आहे. मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर व्रताचा संकल्प करावा. महालक्ष्मीचा घट मांडून तिथे जागा स्वच्छ करायची असते. पाटाभोवती रांगोळी काढायची असते. पाटावर लाल कपडा पसरायचा असतो. तांदळावरती तांब्याचा कलश ठेवून हळदी कुंकू अक्षदा व्हायचे असतात. कळशाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, नाणी आणि सुपारी घालायची असतात. त्यावरती आंब्याची डहाळी किंवा पंचपत्री कळशावर ठेवावी आणि त्यावरती श्रीफळ ठेवून त्याची आपल्याला विधिवत पूजन करायचं असतं. श्रीयंत्र ठेवायचं असतं. लक्ष्मी देवीचा फोटो, मूर्ती ठेवायची असते आणि खडीसाखर ठेवायची असते. तर अशा पद्धतीने आपण महालक्ष्मीच्या देवीची जी पूजा प्रार्थना आहे तर ती गुरुवारी करत असतो. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवार हे खूप महत्त्वाचे असतात आणि तसेही प्रत्येक गुरुवार हा आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा गुरुवार असतो, कारण गुरुवारी आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो, भगवान विष्णूंची सेवा करत असतो. भगवान विष्णूंची सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या काही आपल्या कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या सर्व पूर्ण होत असतात. तर उद्या मार्गशीर्ष गुरुवारमधील पहिलाच गुरुवार आहे. उद्या आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती या दोन वस्तू जाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही शत्रू आहे तर तो सर्व संपून जाईल आणि जे काम आपण हातामध्ये घेतलेले आहे मग ते कोणतंही असू द्या, व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती यामध्ये आपल्याला यश मिळत नाही आहे तर ते काम आपलं पूर्ण होईल. त्याचबरोबर जी काही आपल्या मनामधील इच्छा असेल तर ती इच्छासुद्धा आपली पूर्ण होईल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका.
आपल्या जीवनामध्ये अशी काही लोकं असतात ना, त्या लोकांना आपली झालेली प्रगती ही अजिबातच बघवत नाही आणि त्यांची जी नजर असते तर ती आपल्या घराला लागू शकते, आपल्या घरातील मुलाबाळांना लागू शकते, घरातील व्यक्तींना लागते आणि त्यामुळे काय होतं तर घरामध्ये एक नकारात्मक वातावरण तयार होत असतं. त्याचबरोबर बाहेरच्या ज्या काही नकारात्मक शक्ती असतात तर त्याचाही परिणाम हा आपल्या जीवनावरती होत असतो आणि या सर्व संकटांना शेवटी आपण सामोरे जात असतो आणि अनेक अडचणी, अनेक संकटे आपल्या जीवनामध्ये येत असतात आणि आपण म्हणतो मी खूप उपाय करते, खूप सेवा करते, मी खूप कष्ट करते, तरीही मला त्याचं फळ का मिळत नाही? कारण का? कारण ह्या नकारात्मक शक्ती असतात ज्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह आपल्या घरामध्ये असतात. त्यासाठीच हे जे काही पवित्र दिवस असतात, आता जसं की मार्गशीर्ष गुरुवार आहे, मार्गशीर्ष गुरुवारी माता लक्ष्मीचं म्हणजे जे लक्ष्मी तत्व आहे तर या पृथ्वी तलावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असतं आणि मार्गशीर्ष गुरुवारी माता लक्ष्मी या सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असतात. आपल्याला त्यांची सेवा, उपासना, आराधना करायची असते. माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, माता लक्ष्मी म्हणजे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आयु आरोग्य असणं, याची बरकत असणं म्हणजेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी असणं. लोकांकडे खूप पैसा आहे पण त्या घरामध्ये शांतीच नाही, तर अशा पैशाचा काहीच उपयोग नसतो. त्यामुळे एक वेळेस आपल्याकडे थोडासा पैसा कमी असला तरीही चालेल, पण आपल्या घरामध्ये शांती असणं, घरातील प्रत्येक व्यक्ती हा आनंदी असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठीच उद्या आपल्या घरातील ज्या काही ह्या नकारात्मक शक्ती आहे, निगेटिव्ह एनर्जी आहेत, तर त्या संपाव्या आणि त्याचबरोबर जे काही शत्रू त्रास, पितृदोष, वास्तुदोष घरामध्ये तयार होतात, कारण का घरामध्ये भांडण कटकट होतात, त्यामुळे वास्तुदोष तयार होऊ शकतात. तर हे सर्व दोष जे आहेत तर ते संपावे, ग्रहदोष असतात तर ते सर्व त्रास संपावे, तर त्यासाठीच उद्या आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी 5 नंतर करायचा आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला फक्त आपल्या घरातील 2 वस्तू लागणार आहे आणि त्याच्यापासून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या देवघरासमोर संध्याकाळी 5 नंतर दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेसमोर दिवा लावून घ्यायचा आहे, उंबरठ्याच्या बाहेर दिवा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने संपूर्ण आपलं हे जे घरातील दीपदान आहे तर ते करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर कथा वाचायची असेल तर कथाही वाचून घ्यायची आहे आणि नंतर संध्याकाळी तुमचं संपूर्ण देवपूजा झाल्यानंतर हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला फक्त 2 वस्तू लागणार आहेत. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे लवंग आपल्याला घ्यायचे आहे आणि तमालपत्र आपल्याला घ्यायचे आहे. 2 लवंग आणि 2 तमालपत्र आपल्याला घ्यायचे आहे. ह्या 2 लवंग आणि 2 तमालपत्रापासूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वात प्रथम पहिला जे तमालपत्र आहे तर ते घ्यायचं. लवंग ही फुलवाली घ्यायची, अखंड घ्यायची, कुठेही तुटलेली वगैरे अशी घ्यायची नाही. त्या पहिल्या तमालपत्रामध्ये हे जे लवंग आहे तर ते तुम्हाला खोचायचं आहे. फुलाकडचा जो लवंगाचा भाग आहे तर तो वरती आला पाहिजे, अशा पद्धतीने ते खोचायचं. अगदी सहज खोचलं जाईल ते. त्यानंतर दुसऱ्या तमालपत्रामध्येही हे लवंग जे आहे तर ते आपल्याला खोचायचं आहे.
त्यानंतर आपल्याला एक कापूर जो असतो तर तो कापूर आपल्याला घ्यायचा आहे. कापूर घेतल्यानंतर तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हे जे सर्व साहित्य आहे तर ते उंबरठ्यावरती घेऊन जायचं आहे. प्रथम सर्व साहित्य आपल्या घरातून संपूर्णपणे फिरवायचं आहे. आपला हॉल असेल, बेडरूम असेल, किचन असेल तर तिथून संपूर्णपणे फिरवत येऊन आपल्याला मनामध्ये ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर हे संपूर्ण साहित्य घेऊन आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जी आपण कापूर प्रज्वलित करून घेतलेला आहे तर ती वाटी तुम्हाला तिथे उंबरठ्यावरती ठेवायची आहे. खाली तिथे आसन टाकून बसायचं आहे आणि तिथे पहिला जे तमालपत्र आहे तर ते तुम्हाला जाळायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आणि तमालपत्र जाळायचं. परत दुसरं जे तमालपत्र आहे तर तेही तुम्हाला अशाच पद्धतीने जाळायचं आहे. तर अगदी अशाच पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा जो तमालपत्राचा आणि लवंगांचा उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर हे जे साहित्य आहे तर ते जळाल्यानंतर त्याची जी राख आहे तर ती दोन्ही हातांमध्ये आपल्याला घ्यायची आहे. एका हातावरती ठेवायची आणि दुसऱ्या हातावरती पालथा घालायचा. आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर डोळे बंद करायचे, आपल्या मनातील इच्छा आपल्याला बोलायची आहे की माझ्या घरातील जे काही त्रास आहे, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, नकारात्मकता, आजारपण सर्व संपलेला आहे असा भाव मनामध्ये ठेवायचा आणि त्यानंतर डोळे बंद करूनच आपल्याला ही जी राख आहे तर ती संपूर्ण ब्रह्मांडामध्ये एका फुंकरमध्ये उधळून लावायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आपल्याला अनेक उपाय करायचे असतात, कोणता उपाय आपल्यावरती कधी काम करेल हे आपल्याला देखील माहीत नसतं. त्यामुळे हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.